छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस चाकणचं युद्ध करून दोनशे मावळे घेऊन शिवाजी महाराज महाराजांच्या दर्शनाला आले. दर्शन आल्यानंतर सांगितलं, कोणी सांगितलं? महाराजांनी सांगितलं. आता मोठ्या माणसाच्या बोलण्यामध्ये आपण काय मध्ये बोलू नाही, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस बोलत असताना, राजे तुम्हाला पुण्याला जायचं, संध्याकाळची वेळ झाली आहे. हो, मग महाराज सांगितलं, महाराज कीर्तन लवकर लोक जेवाचे, कारण का झोपतील, प्रसाद आहे आपला. हो, म्हणून महाराजांनी तसं सांगितलं. काय सांगितले? हातपाय धुवून या, लगेच जेवण. महाराजांनी आत करून पाहिलं, चुलीवर इतकीच गवत उगवलं. आता चूल कधी पिटली असेल ही लक्षात ठेवा. म्हणले जेवणाचं सांगितलंय, म्हणले म्हणले हो, तुम्ही हातपाय घेऊन या, इंद्र येऊन जेवण तयार. आता तो कोपऱ्या दुकानात कधी जाणार, राशन कधी आणायचं, दळायचं कधी आणि स्वयंपाक करायचा. पण एकट्याच नाही ना, दोनशे मावळे संघ आहेत, दोनशे मावळे संघ आहेत, त्यांचं जेवण करायचं. लक्षात ठेवा, जो राजा आपलं सैन्य सोडून जर जेवत असेल तर राजा म्हणत नाही. आणि कीर्तनकार आपले टाळकरी सोडून जेवत असेल नाही. लक्षात ठेवा. आहा, ते राजे होते. आणि त्यावेळेस होते, हा होते ना, कारण का ते म्हणतील महाराज आज तुम्ही मला धक्का दिला, आधी जेवा बसले होते, तुम्ही मागं होते, मी पुढे होतो, म्हणून जेवा उठा आला
विठाला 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 विठाला.
हो. आणि त्यावेळेस आल्यानंतर पंचपक्वानाचं अन्न महाराज, हो, हॉल गच भरला. आणि जेवण झालं, राजाने प्रश्न केला तो खूप बरा ह्यांना, राज म्हणे महाराज एवढी सामुग्री आणली कुठून? तेव्हा तुकोबारायांनी सांगितलं, राजे आम्ही सांगू नये आणि तुम्ही ऐकू नये. कारण का एक धरिला चित्ते आम्ही रखुमाईचा पती. तुकोबाराय म्हणते आम्ही कुठल्याही साधना केली नाही, आम्ही एकच साधना केली. कारण का हेंद्री सेंद्री दैवत का पूजता भूत खेत, आपल्या पोटी रडत देते शिवधान दान जे. कारण का आम्ही दुसरे देव देव धरणे नाहीत, आपलं वारावर देव, वारावर देव. आला आज कोणावर आहे? कोणावर आहे? वा, चालेल पांडुरंगाकडे आपण आज. उद्या प्रमाण घेतलं ना का, वेळ महत्वाचा, प्रमाण थकीत नाही. हा, उद्या गुरुवार चालत दत्त भगवंताकड, परवा दिवशी चालेल देवीकड, पण नंतर शनिवार हनुमंतरायाकड, पण रविवारी खंडोबाकड, हो, आणि सोमवारी शंकर भगवंताकड, आणि मंगळवारी अनादि निर्गुण निर्गुण प्रगटले भवानी.
अनादि निर्गुण निर्गुण देवी भवानी.
माय महिषासुर महिषासुर मर्दाना लागोने.
हो महिषासुर महिषासुर मर्दाना लागोनी.
देवी तापाची तापाची करावी दानया.
देवी तापाची तापाची करावे आता
भक्त लागे तू लागे तू पावती निर्वाणे.
भक्त लागे तू लागे तू
आईचा जोगवा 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 मागे, आईचा जोगवा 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 मागे ना.
आईचा जोगवा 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 मागन, आईचा जोगवा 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 मागन.
हो, एक धरला चित्ती आम्ही रुक्माईचा पती. तुकोबाराय म्हणतात आम्ही पुन्हा धरलं बघता पांडुरंग परमात्म्याला धरला, बाकीचा कुठले देव आम्ही घेतले नाही.